मतदारसंघाचे आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांनी आपले संघर्ष योद्धे दिपक भाऊ बोऱ्हाडे यांची भेट घेतली, त्यांच्या आरोग्याची स्वतः तपासणी केली. तर ते आपल्यासोबत या ठिकाणी दोन मिनिटं हितगुज साधणार आहेत. डॉक्टर आमदार साहेबांना विनंती करतो की आपण या ठिकाणी आपलं मनोगत व्यक्त करावं.
पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवींच्या पुण्यस्मृतीस विनम्र अभिवादन करतो. आपला एक समाज बांधव दिपक भाऊ या ठिकाणी आपल्या समाजाला एस टी प्रवर्गातलं आरक्षण मिळावं, अनुसूचित जाती जमातीचं ज्या काही सुविधा आहेत शासनाने दिलेल्या त्या आपल्या हक्काच्या आहेत आणि त्या आरक्षणाची अंमलबजावणी या महाराष्ट्र शासनाने करणं गरजेचं आहे. ती जर अंमलबजावणी झाली तर आपल्या या भटक्या समाजातील गोरगरीब वंचित मुलामुलींना त्यांच्या शिक्षणासाठी मदत होईल, याच्यासाठी जीवाची पर्वा न करता आज नववा दिवस आहे. काल लाखोच्या संख्येनं त्यांच्या नेतृत्वावरती विश्वास ठेवून जालना शहरामध्ये सर्व आसपासच्या जिल्ह्यातील बांधव भगिनींनी मोठ्या संख्येनं या ठिकाणी उपस्थिती लावली. काल आम्हाला येता आलं नाही, कारण आमच्या भागामध्ये सोलापूर मिरज रोड बंद होता किंवा पंढरपूर सोलापूर रोड बंद होता. रेल्वेच्या त्या ब्रिजला सुद्धा पाणी चिकटलं असल्या कारणाने आमच्यातली बरीचशी संख्या या ठिकाणी उपस्थित राहू शकली नाही. आज आम्ही ठरवलं की आपला एक बांधव या समाजाला न्याय देण्यासाठी नेतृत्व करतोय. येत असताना काल आणि आज या राज्यातल्या जे काही नेतृत्व आहे त्यांच्यासोबत चर्चा केली, काही प्रशासकीय अधिकारी आहेत त्यांच्यासोबत चर्चा केल्यानंतर त्यांनी एक मेसेज दिलेला आहे की दीपक भाऊ, तुम्ही तुमची लढाई करत असताना आम्ही सर्वजण सर्व परीनं सर्व ताकदीनं आपल्या सोबत आहोत. आणि तो मेसेज घेऊन आम्ही दीपक भाऊंना विश्वास देण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहोत. सांगोला मतदारसंघाचं आम्ही प्रतिनिधित्व करत असताना आमच्या मतदारसंघातल्या तमाम मतदारांच्या वतीनं दीपक भाऊंना विश्वास द्यायला या ठिकाणी आलोय. आज त्यांची प्रकृती थोडीशी अडचणीत आहे. ब्लड प्रेशर नॉर्मल आहे, पण हृदयाचे ठोके वाढलेले आहेत. मी स्वतः कार्डिओलॉजिस्ट असल्या कारणाने मी तपासणी केली. तर असंच जर अजून दोन दोन चार दिवस राहिलं तर त्यांच्या किडनीवरती ताण येऊ शकतो. त्यासाठी शासनातल्या काही मंत्री महोदयांसोबत, मुख्यमंत्री साहेबांसोबत मी इथून गेल्यानंतर चर्चा करणार आहे आणि या आंदोलनाची, उपोषणाची दखल ही शासनाने तात्काळ घ्यावी यासाठी मी मंगळवारी देवेंद्रजींना स्वतः भेटून पत्र दिलं होतं. आज येतानाही फोनवर मी संपर्क केलेला आहे. तर लवकरात लवकर आपल्या या नेतृत्वाला शासन जबाबदारीने दखल घेईल याच्यासाठी आपण सर्वजण प्रयत्न करूया आणि निश्चितपणे पुढच्या काही महिन्यांमध्ये आपल्या या समाजाला एस टीचं एस टी प्रवर्गातलं जे आरक्षण आहे ते मिळवून देण्यासाठी दीपक भाऊंच्या नेतृत्वाखाली आपण सर्वजण काम करूया. या ठिकाणी पक्ष हेवे दावे सर्व आपल्या ज्या वेगवेगळ्या पक्षाच्या चपला आहेत त्या बाजूला ठेवून आपण या ठिकाणी दीपकजींचं नेतृत्व स्वीकारून इथून पुढच्या काळामध्ये आपण लढा देऊया, एवढाच विश्वास माझ्या वतीनं आणि माझ्या मतदारसंघाच्या वतीनं आपल्याला देतो. धन्यवाद.
सांगोला आणि सोलापूर, पंढरपूर इथून आलेल्या सर्व.